नमस्कार मैत्रिणींनो, महाराष्ट्रीय दागिन्यांची नावे आणि प्रकार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन दागिन्यांचे किती प्रकार तुम्हाला माहिती आहेत? तर ह्यापैकी आहे ठुशी, बोरमाळ, कोल्हापुरी साज आणि शेवटचा आहे चिंचपेटी. यामध्ये पाहू शकता, पहिला प्रकार आहे ठुशी. ठुशी ठुशी हा गळ्यालगत घातला जाणारा एक प्रकार आहे. या माळेमध्ये हे मणी ठासून भरले जातात, त्यासाठी त्याला ठुशी असे म्हणतात. त्यामध्येही मोरणी ठुशी आणि मोहनमाळ ठुशी असे दोन प्रकार आहेत. पुढचा प्रकार आहे कोल्हापुरी साज. या प्रकारामध्ये महत्त्वाचं सांगायचं झालं तर हा दागिना लाखेवर तयार केला जातो. कोल्हापुरी साजमध्ये जाममणी आणि पानड्या ह्या सोन्याच्या ताऱ्यामध्ये गुंफल्या जातात. याशिवाय यामध्ये चंद्र, बेलपान, शंख आणि कासव, भुंगा यांसारख्या शुभशकुनी मानल्या जाणाऱ्या गोष्टी असतात. हाराच्या मध्यभागी एक गोल आकाराचे पेंडंट आहे, अशा ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता. या पुढील प्रकार आहे बोरमाळ. लहान बोरांच्या आकारांचे मणी यामध्ये गुंफलेले असतात, म्हणूनच त्याला बोरमाळ असे म्हटले जाते. काठापदराच्या साड्यांवरती हे हार खूप सुंदर असे शोभून दिसतात. तसेच साडीवरती तीन पदर असलेले ह्या बोरमाळ खूपच सुंदर अशा पाहायला मिळतात पाहिलेल्या. ही बघू शकता, ही आहे बुगडी. ही प्रामुख्याने कानामध्ये घातली जाते. तुम्ही जर सर्व दागिने ट्रेडिशनल प्रकारचे जर घातले असतील आणि जर तुम्हाला थोडासा वेगळा टच द्यायचा असेल तर त्यावर तुम्ही बुगडी नक्की घालू शकता. त्यामुळे सुंदरतेमध्ये अजूनच खूप भर पडलेली पाहायला मिळते. आणि बुगडी प्रामुख्याने ही कानाच्या पाळीमध्ये वरच्या बाजूला घातली जाते, ही बघू शकता. व्हिडिओ जे लोक बघतात आहे त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. ही बघू शकता, ही आहे चिंचपेटी. ठुशीप्रमाणेच दिसणारा हा प्रकार आहे चिंचपेटीचा. ठुशीपेक्षा हा प्रकार खूपच वेगळा आहे. यावरील जी नक्षी आहे ती प्रामुख्याने कीर्तिमुख आणि मत्स्य या प्रकारामध्ये असते. ही चिंचपेटी देखील एक पारंपरिक दागिना म्हणून ह्याकडे पाहिले जाते. पुढील प्रकार आहे राणीहार. राणीहार घातल्याने तुमचा गळा एकदम भरल्यासारखा वाटतो. राणीहार हा दोन किंवा तीन पदरी असतो. प्रत्येक पदराला बारीक बारीक अशी डिझाईन केलेली असते. लग्न समारंभामध्ये विशेष करून तुम्ही एखादी जर काठी पदराची साडी किंवा पैठणी जर घातल्या असेल तर तुम्ही हा एक नुसता जरी हार घातला तरीही खूप सुंदर वाटू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा ट्राय करू शकता. पिचोडी. पिचोडी हा बांगड्यांमधील एक प्रकार आहे. हा सगळ्यात मागे घातला जाणारा बांगड्यांमधला प्रकार आहे, म्हणूनच त्याला पिचोडी असे म्हटले जाते. यातील विशेष सांगायचे झाले तर एक बाजू सरळ असते व मागच्या बाजूला डिझाईन असते. हल्ली या बांगड्यांमध्ये विविध प्रकारच्या डिझाईन येतात. नववधूच्या हातामध्ये हा प्रकार खूपच सुंदर असा वाटू शकतो. दुसरा प्रकार आहे शिंदेशाही तोडे. शिंदेशाही तोडे हाही एक रॉयल प्रकार किंवा पेशवाई प्रकार आहे असं तुम्ही म्हणू शकता. ह्या तोड्यांवर पानांची डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. हे तोडे जर तुम्ही आतल्या बाजूने व्यवस्थित पाहिले तर पानांच्या कड्या अगदी व्यवस्थित जोडून अगदी उठावदारपणा त्यामध्ये आणला जातो. पुढील प्रकार आहे बाजूबंद. मराठी लग्नांमध्ये आपल्याला बाजूबंद हा विशेष करून पाहायला मिळतो. ह्या प्रकारामध्ये जडलेले जे काही मोती आहेत आणि जे नक्षीकाम आहे किंवा मीना वर्क वगैरे आहे, ह्यामुळे तुमचा लुक अजूनच वेगळा दिसतो. हे बघू शकता, खूप सुंदर असा दागिन्याचा प्रकार आहे हा. पुढील प्रकार आहे नथ. नथ ही महाराष्ट्रीयन परंपरेची एक वेगळीच जोड आहे. नथीशिवाय हा महाराष्ट्रीयन लुक पूर्णच होत नाही, त्यामुळे नथ ही विशेष मानली जाते. महाराष्ट्रीयन लग्नांमध्ये ज्या काही नवरी आता पेशवाई वगैरे साड्या घालतात त्यावरती नथ ही आवर्जून घातली जाते आणि मराठीमध्ये जे काही लग्न होतात त्या सर्वांकडे नथ घातलीच जाते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये जेमतेम दहा ते पंधरा दागिन्यांचे प्रकार आपण कव्हर केलेले आहेत. तर हे बघू शकता, हे जेवढे काही दागिने आहेत ह्याचं यापैकी जवळजवळ मला वाटतं अर्धेच दागिने आपण कव्हर केलेले आहेत. तर हे जे बाकीचे काही दागिने आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तुमच्यासाठी. जर कोणाला इन्व्हेस्टमेंटसाठी डीमॅट अकाउंट खोलायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.